अहिल्यानगर जिल्हा ग्रामविकास अधिकारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं दीपावलीनिमित्त सभासदांना प्रत्येकी पंधरा किलो साखर भेट देण्यात येते. या दीपावली भेटीचा शुभारंभ नगर येथे चेअरमन सुनील नागरे यांच्या हस्ते झाला. यावेळी पतसंस्थेचे मानद सचिव सविता भाकरे, संचालक मंगेश पुंड, ग्रामविकास अधिकारी संघटनेचे नगर तालुका अध्यक्ष संपत दातीर, राज्य काउन्सिलर शहाजी नरसाळे, तालुका सचिव वैभव वाघ, सचिन पवार, सचिन राठोड, हरिश्चंद्र बोर्डे, वसीम शेख, अरुण खळेकर, अनुजा लाकूडझोडे, मनीषा दसपुते, मनीष लोखंडे, संस्थेचे व्यवस्थापक प्रदीप कल्याणकर, वरिष्ठ सहाय्यक नफीस खान पठाण आदी उपस्थित होते. सभासदांनी या अनोख्या दिवाळी भेट उपक्रमाबद्दल सर्व संचालक मंडळाचे आभार मानले.
मी सुनील भीमाशंकर नागरे, चेअरमन, अहिल्यानगर ग्रामपंचायत अधिकारी सहकारी पतसंस्था लिमिटेड, अहिल्यानगर. आज <clears throat> Ahmednagar जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी पतसंस्थेच्या वतीनं नगर येथे पंधरा किलो साखर सभासदांना वितरण करण्यात आले. आज <clears throat> गेल्या तीन दिवसापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये पतसंस्थेची गाडी जाऊन सभासदांना साखरेचं वितरण करीत आहे. या निमित्तानं पतसंस्थेचे जे काही उपक्रम आहे, सभासदांना पंधरा किलो साखर वाटप करणे, त्याचप्रमाणे <clears throat> जे काही सभासदांचे पाल्य आहे, पाल्यांना प्रोत्साहनपर त्यांना मान सन्मान देणे किंवा सभासदांना पाच लक्ष रुपयापर्यंत सात सहा सात टक्के दरानं कर्ज पुरवठा करणे, त्याचप्रमाणे जो काही आपला पोटनियम झालेला आहे संस्थेचा, पोटनियमाच्या माध्यमातून पंचेचाळीस लाख लक्ष रुपये चोवीस तासाच्या आत सभासदांना उपलब्ध करून देणे, अशा पद्धतीच्या लोकाभिमुख योजना पतसंस्थेच्या वतीनं राबवण्यात येत आहे. पतसंस्थेचा यापुढील कार्यकाळ अतिशय पत पथदर्शीपणे, पारदर्शकपणे संचालक मंडळाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. संस्थेची भरभराट कशी या पुढील काळामध्ये होईल यासाठी काटकसरीचं धोरण घेऊन संस संचालक मंडळ आमचं कामकाज करीत आहे. या जिल्ह्याचे नेते सन्माननीय ढाकणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेचं कामकाज जोरात सुरू आहे. यापुढील काळामध्ये अशाच जोमाने कामकाज काम आपलं संचालक मंडळ यापुढील काळामध्ये करणार आहे. दीपावलीच्या निमित्तानं सर्व सभासद बांधवांना मी शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आपल्या अहिल्यानगर ग्रामपंचायत अधिकारी ग्रामसेवकांची पतसंस्था या पतसंस्थेच्या माध्यमातून आमचे मित्र आदरणीय श्री सुनीलजी नागरे, चेअरमन, ग्रामसेवक आपची ग्रामपंचायत अधिकारी पतसंस्था अहिल्यानगर, तसेच आमचे मानद सचिव आमच्या भगिनी सविताताई भाकरे मॅडम, तसेच व्हाईस चेअरमन सुनील वाघ, तसेच आपल्या अहिल्यानगर तालुक्यातील आमचे सर्व या ठिकाणी सभासद बांधव आणि तसेच आमचे राज्य काउन्सिलर म्हणून आमचे मित्र शहाजी नरसाळे भाऊसाहेब, तसेच वैभव सचिव वैभव वाघ म्हणून, तर या ठिकाणी मंगेश पुंड आमचे संचालक, तसेच या ठिकाणी अतिशय स्तुत्य असा हा करा कार्यक्रम ग्रामपंचायत ग्राम ग्रामसेवकांची पतसंस्थेचा आमचा हा चालू आहे. या पाठीमागेसुद्धा आमच्या ह्या ग्राम ग्रामपंचायत पतसंस्थेने आमच्या त्या ठिकाणी चांदीचं नाणं त्या ठिकाणी दिवाळी भेट म्हणून दिलेली आहे. तरी या ठिकाणी आमच्या ग्रामसेवक पतसंस्थेच्या मार्फत सर्व या ठिकाणी पंधरा किलो साखर आमचे सर्व सभासद बांधवांना ही दिवाळी गोड व्हावी म्हणून सर्व आपला धोरणात्मक निर्म निर्णय असा हा पतसंस्थेने घेतलेला आहे. त्यामुळे अहिल्यानगर तालुक्यातील सर्व सभासद बांधव या ठिकाणी जमलेले आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी नगर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सभासदांचे सर्वप्रथम मी धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि यापुढील सुद्धा काळामध्ये आमच्या पतसंस्थेच्या माध्यमातून आमच्या एफ डी वगैरे ठेवी वगैरे ज्या जास्तीत जास्त प्रमाणात वाढाव्यात. आमच्या ह्या पतसंस्थेच्या माध्यमातून दहा टक्के आम्ही त्या ठिकाणी व्याज देत आहे आणि ज्येष्ठ नाग बांधवांना त्या ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी साडेदहा टक्के व्याज देत आहे. तरी अहिल्यानगर तालुक्यातील सर्व सभासद बांधवांना आणि काही ज्यांना ठेवी ठेवायच्या असतील त्यांनी ह्या ग्राम ग्रामपंचायत अधिकारी ग्रामसेवक पतसंस्थेच्या या पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवाव्यात अशी मी नम्र विनंती करतो. आणि दीपावलीच्या निमित्त हे दीपावली दिवाळी ही सर्वांना गोड जावी हीच सर्वांना शुभेच्छा देतो.
जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी पतसंस्थेमार्फत दिवाळीनिमित्त साखर वितरण स- सन्माननीय चेअरमन श्री सुनील नागरे, नंतर तालुका अध्यक्ष संपतराव दातीर, स सविताताई भाकरे मॅडम, शहाजी नरसाळे व सर्व सभासद बंधू उपस्थित होते. सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी पतसंस्थेच्या वतीने सर्वांचा आभार मानतो.
सर्व बांधवांना नमस्कार. आज डी एन ए एकशे छत्तीस ग्रामसेवकांची पतसंस्था यांनी दिवाळीसाठी गोड साखर आणि विविध उपक्रम दरवर्षी राबवतात. त्याच्यामुळं त्याच्यामुळं जे सभासद आहेत, अपरात्र काम करणारे, दिवस आणि रात्र काम करणारे, त्यांना ही मायाची आशा देणारी पतसंस्था या ठिकाणी आज काम करत आहे. आणि त्याच्यामुळं जे आम्हाला पतसंस्थेदर तर्फे जे प्रत्येक वर्षी लाभ भेटतो किंवा ते कर्ज ठेव असो किंवा मग सोसायटी ठेव असो, याच्यामध्ये रात्र आणि दिवस काम करणारी आणि त्याच्यामुळं आम्ही कोणतीही चांगली गोष्ट, गोड बातमी आमच्या परिवाराला आम्ही देऊ शकतो. याच्यामुळं आम्हाला ती ही संस्थेचा अभिमान आहेच आहेच, परंतु या निमित्ताने दिवाळीसाठी दरवर्षी आम्हाला जे लाभ देतात त्याच्यामुळं त्यांचं सर्वांचं, सभासदांचं, सर्वप्रथम अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक बॉडींचं आम्ही सभासदांच्या वतीने मी मनपूर्वक त्यांचा धन्यवाद करतो आणि पुढच्या कार्यकाळास त्यांना अभिनंदन देतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.